श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 116. इसवीला दादोसांकडून सर्वज्ञांना कमळ पुष्पाची पूजा. इसवीला गेल्यानंतर सर्वज्ञ तळ्याच्या काठी बसलेले होते. तेथे दादोसांची भेट झाली. दादोसाने सर्वज्ञांचे पिवळ्या कमळाच्या फुलांनी पूजन केले. मग दादोसांनी म्हटले, जीजी, मला माझ्या साधनाचे दर्शन करावे जी. यावर सर्वज्ञांनी म्हटले, येथोनी देवता चक्र निरूपिता पृथ्वी येसने कळीत आणि मेरू येसनी खडी न पुरे. काळानुरूप आचार्य संक्षिप्त मजकुरात सांगत सांगत असतात, परंतु देवता चक्र उरलेच आहे. यावर सर्वज्ञांनी खाजयाचा व अन्नाचा दृष्टांत सांगितला. खाजे खादलेया क्षुधा निवृत्ती तरी होय, परी भूक न वचे तथा तृप्ती नव्हे. तशी इंद्रादिकाची फळे पतनशील आणि अतिदुःखरूपी अन्न जेवलिया भूक तरी जाये, परी अमरा नव्हे जी. तसे चैतन्य फळ मोक्षासमान होय, परी पतनशील. मग सर्वज्ञांनी कमळाच्या फुलांची पाकळी घेतली आणि त्यावर आपल्या श्रीकराच्या करंगळीच्या नखाने त्यांच्या पिंडस्थेचे चित्र रेखाटून दिले. त्यामुळे त्याला ती पिंडस्था त्यांच्या शरीरात दिसू लागली. मग त्याने ती प्रतिमा कागदावर रेखाटली. नंतर तांब्याच्या पत्र्यावर रेखाटली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.